नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं Green gold Agri आपल्या मराठी युट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आहे तीन एप्रिल दोन हजार पंचवीस आणि आज कापूस दरामध्ये एक नवीन विक्रम हा झालेला आहे. मित्रांनो, तुम्हाला सांगितलं होतं की मार्केट जे आहे हे इथून पुढं कोणत्याही दिशेला जातं, खूप फास्ट नाही पण अगदी स्लोली स्लोली काही का होईना एक विक्रम आपल्याला पाहायला मिळतो. या अगोदर मार्केटमध्ये कोणतीही निच्चांकी पातळी गाठलेली नाही, खास करून मार्केटच्या शेवटच्या टप्प्यामध्ये. परंतु आपल्याला आजच्या दिवशी मार्केट हे खूप वर गेलेलं पाहायला मिळेल. त्यासोबतच मी तुम्हाला काही व्हिडिओच्या क्लिपमध्ये काही पावत्या सुद्धा दाखवत आहे, म्हणजे जेणेकरून तुम्हाला समजेल की खरोखर हा भाव झालाय का. कारण बऱ्याच वेळा असं होतं की शेतकऱ्यांना आपल्या व्हिडिओवर विश्वास बसत नाही आणि असं काही होतं सुद्धा. तर त्यामुळं शक्यतो व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आणि तुम्हाला जर कापूस बाजारभावाबद्दल संपूर्ण माहिती पाहिजे असेल तर आजच आपल्या Green gold Agri चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करा, कारण इथं तुम्हाला माहिती ही सगळ्यात सुरुवातीला आणि सगळ्यात लवकर कळते, म्हणजे सकाळीच तुम्हाला त्याच दिवशीचा बाजारभाव हा पाहायला मिळतो. तर चला, वेळ वाया न घालवता आपण आजच्या आपल्या विषयाकडे जाऊयात. तर मार्केटमध्ये कालचा जर आकडा तुम्ही पाहिला असेल तर त्रेपन्न हजार सातशे रुपये एवढा होता आणि आज आहे चोपन्न हजार रुपये, म्हणजे आज तीनशे रुपयांनी मार्केट हे वाढलेलं आहे. आणि हे तीनशे रुपये वाढल्यामुळं पहा आता बाजारभाव कुठे गेले. आतापर्यंत बळच बळच सुरुवातीला मार्केट स्टार्ट झालं होतं त्यावेळेस सात हजार शंभर, सात हजार दोनशे, काही ठिकाणी सात हजार हा दर होता, परंतु आजपासून तुम्हाला सात हजार तीनशे दर पाहायला मिळेल. हा तीनशे सात हजार तीनशे जो दर आहे हा लोकल एरियामध्ये तुम्हाला पाहायला मिळेल, म्हणजे ज्या ठिकाणी जिनिंग नाहीये किंवा ज्या ठिकाणी लोकल व्यापारी खरेदी करताय अशाच ठिकाणी तुम्हाला हा दर पाहायला मिळेल. ज्या ठिकाणी जिनिंग आहे त्या ठिकाणी साडेसात हजारच्या पुढं आणि चांगल्या ठिकाणी ज्या ठिकाणी वायदे बाजार होतो, ज्या ठिकाणी मोठ्या जिनिंग्स आहेत, खूप वेगवेगळ्या प्रकारचे जिनिंग आहेत, अशा ठिकाणी तुम्हाला आठ हजार दोनशे प्लस रेट पाहायला मिळणार आहे. जी पावती आपल्याकडे आली आहे ती जवळजवळ आठ हजार दोनशे प्लसचीच आहे, आठ हजार दोनशे पन्नास, आठ हजार तीनशे पण आहे, म्हणजे आठ हजार दोनशेच्याही पुढे मार्केट गेलंय आणि आजच्या दिवशी आपल्याला आठ हजार प्लस मार्केट झालेलं पाहायला मिळालंय. आणि हा एक विक्रम आहे मार्केटचा, कारण मागच्या वेळी ज्यावेळेस गेलं तर साधारणतः आठ हजार दोनशे पर्यंतच मार्केट गेलं होतं. आजचं मार्केट गेलंय आठ हजार तीनशे प्लस, आठ हजार दोनशे प्लस मी ते सांगतोय, परंतु काही ठिकाणी काही शेतकऱ्यांचा दर जो आहे हा आठ हजार तीनशे पंचवीस, तीनशे पन्नास असा आहे. आता ही फक्त परिस्थिती महाराष्ट्रामध्ये आहे का? नाही, ही परिस्थिती सगळीकडेच. राजस्थानमध्ये कालचं त्रेपन्न सातशे मार्केट आज चोपन्न हजार झाले, म्हणजे तीनशे रुपये तिथेही वाढले. मध्य प्रदेशमध्ये सुद्धा चोपन्न हजार झाले, तिथेही तीनशे रुपये वाढले. त्यानंतर कर्नाटक, तेलंगणा आणि ओडिसामध्ये चोपन्न हजार शंभर मार्केट झाले, त्या ठिकाणी सुद्धा शंभर शंभर रुपये प्रत्येक राज्यामध्ये वाढले. त्यानंतर पंजाब, हरियाणा आणि गुजरात या तीनही राज्यांमध्ये प्रत्येक राज्यामध्ये तीनशे तीनशे रुपये वाढले. मागचं जे मार्केट होतं हे त्रेपन्न हजार आठशे रुपये होतं आणि आजचं जे मार्केट आहे ते कर्नाटक तेलंगणामध्ये चोपन्न हजार शंभर, पंजाब हरियाणा गुजरातमध्ये चोपन्न हजार शंभर. प्रत्येक राज्यामध्ये तीनशे तीनशे रुपयांची वाढ आजच्या दिवशी झाली आहे. आणि इथून पुढचं जे काही मार्केट आहे हे सगळं बेभरोसे आहे. कधी वाढेल कधी कमी होईल हे सांगू शकत नाही, कारण शेवटचा टप्पा आहे. या शेवटच्या टप्प्यामध्ये मागणी पुरवठा काही मॅटर नसतं. वाढलं ते वाढलं, कमी झालं तर कमी झालं. याच्यामध्ये आपल्याला कोणताही अंदाज लागत नाही कधी वाढेल कधी कमी होईल. त्यामुळं जर वाढलंय तर आजच तुम्ही याचा फायदा घ्या आणि आपला फायदा करून घ्या. मित्रांनो, अशाच कापूस बाजारभावाच्या अपडेटसाठी आणि कापूस बाजारभाव पाहण्यासाठी आजच आपल्या Green gold Agri चॅनलला फॉलो करा आणि रोज व्हिडिओ पाहत चला. धन्यवाद.